नमस्कार, आत्ताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट येत आहे. अजितदादांच्या ताफ्यात मस्साजोगमध्ये 'ती गाडी होती, बजरंग सोनवणेंचा गंभीर आरोप. बीडमधील मस्साजोग सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येवरून सुरू असलेले राजकीय आरोप थांबवता थांबत नसल्याचे चित्र आहे. या प्रकरणात यशवंत वाल्मिक कराड हा सीआयडीला शरण आल्यानंतर आता राष्ट्रवादी चंद्रशेखर पवार पक्षाचे खासदार बजरंग सोनवणे यांनी राष्ट्रवादीचे अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. अजित पवार हे मस्साजोग इथं मृत संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांचं सांत्वन करण्यासाठी आले होते. तेव्हा त्यांच्या ताफ्यात जी गाडी होती त्याच गाडीतून वाल्मिक कराड शरण येण्या येण्याआधी पुण्यातील सीआयडी कार्यालयात पोहोचला होता, असा आरोप खासदार सोनवणे यांनी केला आहे. पवनचक्की खंडणी प्रकरणातील आरोपी आणि सरपंच हत्या प्रकरणातील यशवंत वाल्मिक कराड हा अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते आणि मंत्री धनंजय मुंडे यांचा अत्यंत निकटवर्तीय आहे. मुंडे यांच्या उपस्थित पळीनंतर त्याचे सर्व काम आणि वाल्मिक कराड पाहत असल्याचं त्यामुळे सांगितलं जात आहे. वाल्मिक कराडची सीआयडीकडून कसून चौकशी सुरू आहे. बीड शहर ठाण्यात येणारी नोंद बीड शहर पोलीस ठाण्यात कराड याचा लॉकअपमध्ये ठेवले आहे. त्यामुळे पोलीस ठाण्यात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचं नाव व काय नाम काम आहे हे विचारले जात आहे. हा डेटा दररोज सकाळी सीआयडी व पोलीस अधिकाऱ्यांना पाठवण्यात येत आहे. असेच नवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.